नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा twenty four by seven या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर Maharashtra मधील या तेरा जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे जिल्हा परिषद पदभरतीबद्दल, ज्याच्यामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आणि ग्रामसेवक पदाचं तुमचं ज्यावेळेस वेळापत्रक आता सध्या नॉन पेसाचं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. परंतु बरेच विद्यार्थी या ठिकाणी कमेंट करून विचारत आहेत, जर आम्ही पेसामध्ये फॉर्म भरलेला आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये नॉन पेसाच्या देखील जागा आहेत, मग आमच्या पेसाच्या परीक्षा होणार नाही, तर मग नॉन पेसाच्या परीक्षा होतील का? तर बघा, या तेरा जिल्ह्यांचं त्यांनी वेळापत्रक प्रसिद्ध केलेलं नाही. त्याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात ते एकदा जाणून घ्या. अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलाय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना माहिती समजेल. तर बघा मित्रांनो, पेसा जिल्ह्यामधील परीक्षेचं वेळापत्रक आलेलं नाही आणि त्याच्याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती प्रसिद्ध झालेली आहे. जी वर्तमानपत्रामध्ये माहिती प्रसिद्ध झालेली आहे त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. वर्तमानपत्रामध्ये नेमकी कशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध झाली आहे? जिल्हा परिषद भरतीला नाशिकमध्ये पेसाचा खोडा, राज्यातील बिगर पेसा जिल्ह्यांची परीक्षा बारा जून पासून. जर तुम्ही पेसा क्षेत्रामध्ये अप्लाय केलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यामध्ये नाशिक बाबतीत माहिती प्रसिद्ध झाली असली तरी हा मुद्दा केवळ नाशिक बद्दलच नाहीये, पण या इतर बारा जिल्ह्यांबद्दल देखील आहे, ज्यामध्ये हे सर्व जिल्ह्यांसाठी पेसा बाबतीचा खोडा आलेला आहे. तर आता ही नाशिकची न्यूज आलेली आहे. यामध्ये न्यूज मध्ये खाली वेळापत्रकही देण्यात आलेलं आहे, पदाचे नाव, अर्ज संख्या, परीक्षा दिनांक आणि सत्र. आरोग्य सेवक पुरुषच्या अर्ज संख्या आहेत शहाण्णव हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, परीक्षा दिनांक दहा अकरा बारा जून नऊ सत्रांमध्ये. आरोग्य सेवक पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांचेमधून अठ्याहत्तर हजार सातशे चोपन्न अर्ज संख्या आहे. तेरा चौदा व पंधरा जून रोजी आठ शिफ्ट मध्ये तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासोबतच सहाय्यक परिचारिका म्हणजे आरोग्य सेविका या पदाची परीक्षा सोळा जून रोजी दोन सत्रांमध्ये घेतली जाणार आहे. याच्यासाठी अर्ज संख्या देण्यात आलेली आहे सत्तावीस हजार आठशे अठरा. त्यानंतर ग्रामसेवक पदाची अर्ज संख्या आहे एक लाख पस्तीस हजार एकशे एकाहत्तर. या पदाची परीक्षा सोळा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस जून रोजी बारा सत्रांमध्ये घेतल्या जाणार आहे. तर हा असा परीक्षेचा कार्यकाळ दहा तारीख ते एकवीस तारखेपर्यंत चालणार आहे. जर याच्यामध्ये मित्रांनो आपण पाहिलं, या तेरा जिल्ह्याच्या पेसा बाबतीची जी रीट याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे, ज्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे अडकलेल्या आहेत, ज्या पेसा केसची सुनावणी बाकी आहे, तर याच्यामध्ये हायकोर्टानं काय केलेलं होतं की आदेश काढलेले होते अशा पद्धतीनं, हे पहा की ही भरती प्रक्रिया थांबवावी म्हणून. हे जे आदेश आहेत मित्रांनो, माननीय सुप्रीम कोर्ट जे आहे ते यांनी आदेश सामान्य प्रशासन जे आहे त्यांना देण्यात आले होते. त्या सामान्य प्रशासनाचे कार्यसन अधिकारी जे असतात Maharashtra शासनाचे, यांनी दोन हजार तेवीस मध्येच हे पत्र काढलेलं होतं. आणि हे पत्र कोणाकोणासाठी काढलं होतं तर सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, राज्य परीक्षा समन्वयक तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख Maharashtra राज्य पुणे यांना देण्यात आलेलं होतं. तर या सर्वांना जी रीट याचिका माननीय न्यायालय येथे दाखल रीट याचिका करण्यात आली होती त्याबाबत परिपत्रक देण्यात आलेलं होतं. या ठिकाणी पहा, सद्यस्थितीत माननीय सर्वोच्च न्यायालयाचे पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत पेसा क्षेत्रातील विहित करण्यात आलेल्या सतरा संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये व गरज भासल्यास सामान्य प्रशासन विभागाचे अभिप्राय घेण्यात यावे असे सामान्य प्रशासन विभागाने तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रात नमूद केले आहे. त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. तर आता ही जी याचिका आहे ती अजूनपर्यंत पेंडिंग आहे मित्रांनो. तर आता ही याचिका जी आहे ती कधीपर्यंत निकाली निघू शकते याबद्दल माहिती पाहूया. आपण जर पाहिलं तर हे सुप्रीम कोर्टाचं कॅलेंडर आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, जूनच्या एक तारखेपासून जर आपण बघितलं आणि जुलैच्या सात तारखेपर्यंत सुप्रीम कोर्टाला काय आहेत, सुट्ट्या आहेत मित्रांनो, सारा उन्हाळी सुट्ट्या. तर या पिरियडमध्ये सुनावणी होणं तर शक्यच नाही. तर याच्यावरती जुलैमध्ये सुनावणी होऊ शकते, परंतु मित्रांनो परीक्षा ज्या आहेत त्या तुमच्या शंभर टक्के होणार आहे. त्याच्याबद्दल मागणी देखील तशी करण्यात आलेली आहे. जरी दोन हजार तेवीस पासून या पेसाच्या बरेचसे डिपार्टमेंट आहेत, जसं की वनरक्षक असेल, तलाठी असेल, त्याचबरोबर ही झेडपीची पदभरती असेल, सर्वांच्या परीक्षा आणि निकाल देखील पेंडिंग आहेत या याचिकेमुळे. मग आता या निकालावर जशी सुप्रीम कोर्ट सुनावणी देईल त्यानंतर तुमची परीक्षा शंभर टक्के घेतल्या जाईल. या पेसा जिल्ह्यातील बाबत जसं नॉन पेसाचं वेळापत्रक प्रसिद्ध केलं तसं पेसा जिल्ह्यामधील पण परीक्षा घ्याव्यात याबाबतची एक वर्तमानपत्रामध्ये न्यूज प्रसिद्ध झालेली होती. काय म्हटलं याच्यामध्ये, जिल्हा परिषदेच्या पेसा जिल्ह्यातील पण परीक्षा घ्या, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी देखील या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये बातमी देऊन मागणी केलेली आहे. काय म्हणतात या, या वर्तमानपत्रामध्ये त्यांनी की जशा पद्धतीनं परीक्षा पेसा जिल्ह्यातील पण इतर विभागांनी परीक्षा घेतलेल्या आहेत, महसूल असेल, वन विभाग आणि कृषी विभागात या तिन्ही विभागाला जमले तर तुम्हाला का नाही जमणार, इतर विभाग पेसा क्षेत्र असलेल्या जिल्ह्याचे परीक्षा घेऊ शकतात तर ग्रामविकास प्रशासन का नाही घेऊ शकत, असा सवाल युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहे. दिनांक सहा जून दोन हजार चोवीस ते एकवीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये या परीक्षा घेण्यात येणार आहेत. हे परीक्षा झाले की लगेच किंवा यांच्यासोबतच त्यांचेही परीक्षा घेण्यात यावे आणि पेसाचे निकाल आल्यानंतर यांचे निकाल जाहीर करावे अशा प्रकारची मागणी युरोपच्या म्हणजेच युवा रोजगार परिषदच्या वतीने करण्यात आले. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तर बघूयात मित्रांनो, आता ग्रामविकास विभाग या सर्व गोष्टीनंतर पेपरबाजी झाल्यानंतर ग्रामविकास विभाग कशा प्रकारची ॲक्शन घेत आहे ते आपल्याला पाहणं गरजेचं ठरेल. जर तुमच्या पेसा बाबतीत जिल्ह्यातील परीक्षेसंदर्भात कोणत्याही प्रकारची जर अपडेट ग्रामविकास विभागाकडून प्रसिद्ध झाली तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या प्रश्नाचं निवारण शंभर टक्के केलं जाईल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.